हॅलो फ्रेंड्स, तर कशा सगळे मजेत ना? तर आज सकाळी सकाळी मी ना या तुळशीच्या कुंडीमध्ये तुळशीचं रोप लावले. बघा, मी तुम्हाला दाखवलं होतं की दिव्याचे काच तापल्यामुळं माझी तुळस खराब झाली होती. तर आता एक फांदी छान होती, पण ती बाकीची एकदम खराब झाली होती. म्हणतात असं नसावं नाही का, ते चांगलं नसतं असं काय काय. तर मी आज सकाळी सकाळी तुळशीच्या या कुंडीमध्ये तुळस लावली. आता रोपटं इथं खालीच भेटून गेलं मला. तर तुळशीमध्ये तुळस लावली, हळदी कुंकू लावलं, पाया पडले आणि त्याच्यामध्ये एक नाणं पण ठेवलं. ते आईने मला सांगितलं होतं की त्याच्याबरोबर तुळशीबरोबर नाण्याची पूजा केली ना की लक्ष्मीची पूजा होते, म्हणून मी त्याच्यामध्ये ठेवले. तर आज आहे ना माझी 16 सोमवारचा होता, सातवा सोमवार होता 16 सोमवारच्या व्रताचं. तर रेग्युलर पूजा केली आधी आणि त्याच्यानंतर देवघराच्या तिथं खाली ट्रे आहे ना त्याच्यावरच पूजा मांडली. कारण माझ्या लक्षात आलं गणपतीमध्ये की इथं चौरंगावर मी खाली मांडायचे तर इथं पण मांडू शकतो ना. तर चौरंग तिकडं गणपती बाप्पांना बसवलं होतं, त्यामुळं मोकळा नव्हता ना, म्हणून तेव्हा बसवलं. तेव्हा माझ्या लक्षात आल्यानंतर मी आज सुद्धा तशीच पूजा केली वरती. त्याच्यानंतर मी चौकात आले होते. कालच्या रविवारी पण आम्ही बाहेर गेलो होतो आणि यायला उशीर झाला. आणि बेलाची पानं रविवारीच तोडतात, सोमवारी तोडत नाही. झाड खूप लांब आहे आमच्या घरापासून, त्याच्यामुळं असं कधी आणणं होतं कधी होत नाही. तर एका कीर्तनामध्ये मी ऐकलं होतं की पिंडीवर असं चांदीचं पान करून जरी ठेवलं तरी चालतं. आणि असं म्हणतात की बिना म्हणजे पिंडीवर बिना बेलाचं पान नसताना त्याचं दर्शन घेऊ नये, ते चांगलं नसतं. मग मी पण आहे ना मग करून आणलं, म्हटलं जाऊ रेग्युलर पण देवपूजेसाठी आपलं पिंडीवर रोजचं राहील आणि दर्शन पण होईल आपलं. तर त्याच्यानंतर मी कुकरचं उद्घाटन केलं, त्याच्यामध्ये मुलांना मस्त मसाले भात करून घेतला. आणि हा मसाल्याचा डब्बा, माझा मसाल्याचा डब्बा म्हणजे होता लग्नातला, त्यातल्या त्या वाट्या ना खराब झालत्या आणि खूप ठिकाणी चौकशी केली होती, पण फक्त मसाल्याच्या डब्यातल्या वाट्या कुठंच भेटल्या नाही मला. आणि डबा होता पण वाट्या भेटत नव्हत्या, त्यामुळे मी तो विचारच सोडून दिला मसाल्याचा डब्बा घ्यायचा, म्हटलं जाऊ दे. मग त्या त्या आहे ना मी मिशोवरच मागवले होते, त्या मी तुमचे शेअर केलं होतं मसाल्याचे ते डब्बे. तर हे बघा, मी त्यात व्यवस्थित सगळं भरून घेतलं आणि डब्बा छान पुसून घेतला आहे. आणि हे बघा, हे मी आधी यूज करत होते मसाल्यासाठी, तर ते रिकामे केले. आता हे घासून मी दुसऱ्यासाठी काहीतरी यूज करेल. आणि भांड्यांमुळे माझी फिलिंग अगदी ढगात गेली होती बरं का. तर संध्याकाळी ना तुम्हाला तर माहिती आहे, सोमवारच्या दिवशी 16 सोमवारची पूजा जर असेल ना तर संध्याकाळी रोज आंघोळ करायला लागते परत एकदा, आणि सगळे पांढरे वस्त्र नेसून देवाची पूजा करायची असते. तशी मी पण आंघोळ केली, देवाची पूजा केली, पोथी वाचली. त्याच्यानंतर पोथी वाचल्यानंतर देवाची आरती केली, देवाला प्रसाद ठेवला, घरातल्या सगळ्यांना प्रसाद दिला आणि मी पण एक चुरम्याचा लाडू खाऊन उपवास सोडला. तर हे बघा, गॅलरीत आले तर मस्त चंद्र एकदम छान दिसत होता आकाशामध्ये. तर चंद्राला गुड नाईट बोलले आणि असा संपला माझा 16 सोमवारच्या व्रताचा 7वा सोमवार. चला.